नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नफा तोटाचा हाच घटक आहे सूट, कमिशन, दलाली व रिबेट, जो आपण आज बघतोय. जे आपण नफा तोटामध्ये शिकलोय तेच याच्यात आहे. सूट म्हणजे काय की ज्याला आपण तोटा म्हणतो, कमिशन म्हणजे काय ज्याला आपण नफा म्हणतो, दलाली म्हणजे काय कमिशनलाच इंग्रजीमध्ये काय म्हणतात, म्हणजे कमिशन हे इंग्रजीत आहे, दलाली हे काय मराठीत आहे. इतकं इझी गोईंग आहे, खूप सोपं आहे. टाईप वाईज आपण त्याला बघणार आहोत. त्यालाच नफा तोटाचाच प्रकरणाचा हा घटक आहे. आधी नफा तोटा बघायचा आहे आणि मग याच्याकडे यायचंय. चला काय बघा, टाईप 1 पहिला प्रश्न. तर 78,000 खरेदी किंमत, विक्री किंमत 68,250, म्हणजे याचा अर्थ खरेदी किंमत आणि विक्री किंमत दिली आहे, विक्री किंमत कमी आहे, मग इथं काय मिळाली, सूट मिळाली. मग इथं मी काय म्हणू, निव्वळ सूट किती मिळाली की 78,000 मायनस 68,250, झिरोतनं झिरो गेला झिरो, झिरोतनं 5 जात नाही, वर 10 द्यायचा इकडं 1 द्यायचा, 10तनं 5 गेले 5, शून्यातनं 3 जात नाही, वर 10 द्यायचा इकडं 1 द्यायचा, 10तनं 3 गेले 7, 8तनं 9 जात नाही, वर द्यायचा 10 इकडे द्यायचा 1, 10 ना 18तनं 9 गेले 9 आणि 7तनं 7 गेला 0, म्हणजे किती 9,750. मग इथं काय लिहायचं माहिती आहे, 9,750 काय दिली आहे, सूट दिली आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. मग मांडणी कशी करायची बघा, मांडणी नफा तोटासारखीच. इथं मी म्हणतो खरेदी आणि इथं मी काय म्हणतो सूट. म्हणजे जर 78,000ची वस्तू घेतली तिच्यावर सूट मिळाली 9,750ची. 78,000ची वस्तू घेतली तिच्यावर सूट मिळाली 9,750ची, तर 100 रुपयाला जर वस्तू घेतली तर सूट कितीची मिळणार, एक्सची. बरोबर. याचं कॅल्क्युलेशन करायचंय, कसं होणार कॅल्क्युलेशन बघा की 78,000 गुणिले एक्स बरोबर तिरकस गुणाकार 9,750 गुणिले 100 गुणिले 100, तर बघा गुणिले 100. मग आता 78,000 जशाला तसं, म्हणजे एक्स बरोबर काय, एक्स बरोबर 9,750 गुणिले 100 भागिले 78,000. करेक्ट आहे. मग काय करायचं, 0 0 कट गेला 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 आणि गेला. मग 975 भागिले 78 कितीने भाग जाईल, तर भाग जाणार 78 नाही देऊ शकत, मग एक्स बरोबर 975 भागिले 78.
मग आता 7 5 12, 12 आणि 9 झालेत 21, 8 आणि 7 झालेत 15. म्हणजे विभाज्यतेच्या कसोट्याच्या नियमानुसार दोघींना 3 ने भाग जातो. मग 3 त्रिक 9, 3 25 75, त्यानंतर 3 2 6, उरला 1, 3 6 18. म्हणजे आता 325ला कितीने भाग द्यायचा? 26ने. मग 325 भागिले 26, 26 1 26, 26 1 26, 32 मधून 26 गेला, उरले 6, झाले 65. मग 26 2 52, पॉइंट पॉइंट. मग 8 आणि 5 किती? 13, 13चे झाले 130. मग परत 26 5 130, म्हणजे येणार उत्तर 12.5%, 12.5%. क्लिअर? क्लिअर आहे? काही डाऊट आहे? नाही. चालायचं पुढं नक्की? चलिये नेक्स्ट. परत तीच मांडणी, परत तीच मांडणी. कशी करायची मांडणी बघा. सचिनने घेतलेल्या वस्तूवर सूट असल्यामुळे 500 रुपयाची वस्तू त्याला 440 रुपयांना मिळाली. मग काय लिहायचं? खरेदी. काय लिहायचं? सूट. बघा किती? 500 रुपयाची वस्तू, 500 रुपयाची वस्तू 440ला मिळाली, म्हणजे सूट मिळाली ती किती मिळाली? 500 मायनस 40, 500 मायनस 440. डायरेक्ट मांडणी केली आता, करेक्ट आहे. मग काय करायचं? 500 खाली लिहायचे आणि 500तनं 440 गेले 60. म्हणजे याचा अर्थ 500 रुपयाच्या वस्तूवर 60 रुपये सूट मिळाली, तर 100 रुपयाच्या वस्तूवर एक्स रुपये. कोणता गुणाकार? तिरकस. मग 100 गुणिले 60 पोटात रेष भागिले 500. मग इकडं काय लिहायचं? एक्स. 0 गेला, 0 गेला, 0 गेला, 0 गेला, 5 1 5, 5 2 10, मग 2 गुणिले 6 बेसख 12, म्हणजे एक्स बरोबर किती टक्के? 12%. पर्याय दुसरा, पर्याय दुसरा. क्लिअर आहे? काही डाऊट आहे? काही डाऊट आहे? नाही. चलायचे पुढे मग नक्की. चलिए नेक्स्ट. काय हिशोब बाबा 3 नंबरचा? छापील किंमत 1850, दुकानदाराने ती मनोजला 1702ला विकाली, तर किती सूट? परत तेच 1850 आणि सूट किती मिळाली की 1850ची वस्तू कितीला भेटली? 1702 रुपयाला. मग इथं लिहायचं 1850 बरोबर, 1850 मधनं 1702 गेले, 10तनं 2 गेला 8, 5तनं 1 गेला 4, 8तनं 7 गेला 1, म्हणजे 148 रुपये सूट मिळाली 1850 रुपयावर. मग 1850च्याच खाली 100 रुपयावर किती सूट? तर 100 रुपयावर एक्स सूट. मग काय तिरकस गुणाकार, 100 गुणिले 148 पोटात रेष खाली किती? 1850.
करेक्ट आहे. मग काय काटाकाटी कसं, 0 गेला 0 गेला, मग 10 गुणिले 148 भागिले 185, बरोबर. मग 148 आणि 185 कितीने भाग जातो, तर याला 10ला आणि 185ला 5ने भाग जातो. 5 2 10, 5 3 15, उरले 3, 5 7 35. मग 2 गुणिले 148 भागिले किती 37, भागिले किती 37. आता मला एक सांगा की 37 ही कोणती संख्या आहे? मूळ संख्या आहे, करेक्ट आहे. म्हणजे याचा गुणाकार आधी करून घ्यावं लागेल. मग 148ला 2 न जर गुणलं तर येणार उत्तर काय येतं, 14 2 बे आठी सोळाशे सहा, बे आठी सोळाशे सहा, डोक्यावर 1, बे चौक 8 आणि 1 9, बे एक बे, पोटात रेष, खाली 37. म्हणजे वरती 296, खाली किती 37. मग साताच्या पटीत अशी संख्या म्हणायची की एकक स्थानी 6 आलं पाहिजे. 6 जे 37 सक 7 सकून 42, एकक स्थानी 2 येणार. मग याला गुणिले 37 केलं, 7 8 56 येऊ शकतं, म्हणजेच येणार उत्तर 8%. म्हणजे 37 8 किती येतात 296, येणार उत्तर 8%. पटतंय, डोक्यात जातंय, नक्की क्लिअर आहे, क्लिअर आहे. चलायचं पुढं. चलिए next, type second. Type second काय, टाईप सेकंड चला बघा. आता एक मशीन 22, आता सूट दिली, सूट देऊन विकली तर विक्री किंमत किती, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. मांडणी कशी करायची लक्ष द्या सर. इथं म्हणायचं खरेदी आणि इथं काय म्हणायचं विक्री. 15% सूट दिली म्हणजे जर 100 रुपयाची खरेदी केली आणि सूट दिली 15, म्हणजे 100 मायनस 15. समजून घ्या, याचा अर्थ खरेदी जेव्हा 100 तेव्हा विक्री किती पाहिजे 85, कारण 15% लॉस, लॉस म्हणजे काय सूट, लॉस म्हणजे काय सूट. मग 100ची वस्तू 85ला विकली तर 22,000 रुपयाची आहे, आहे म्हणजेच काय खरेदी. मग इथं लिहायचं 22,000 रुपये बरोबर एक्स. समजतंय, समजतंय. तिरकस गुणाकार कुणाचा 22,000 गुणिले 85 पोटात रेष खाली 100. मग 0 गेला, 0 गेला, 0 गेला, 0 गेला, मग 220 गुणिले किती? 85. यांचा गुणाकार आपल्याला करायचा आहे. गुणाकाराचा नियम माहिती आहे. काय करायचं सर? हा 0 आहे, वा वा म्हणायचं जशाला तसा. ज्याला गुणाकार जमत नाही त्यांनी जायचंय आणि आरंभ 1.0 हे बेसिक बॅच घ्यायची आहे. ओके, लक्ष द्या. 22 पंच दाहोदरशी 0, 0 जशाल तसा, 22 पंच 110 0, डोक्यावरती 11, 22 पंच दाहोदरसे 22 सक 32 ससे 22 सात 44 22 आठ 176, 176 आणि 11 झाले 187, म्हणजे येणार उत्तर 18,700 रुपये. पर्याय दुसरा. पटलंय नक्की? चालायचंय पुढे. चलिये नेक्स्ट. काय विषय हो पुढचा? तेच परत 10% सूट, मांडणी करायची ख, मांडणी करायची वी, 100 रुपयाची वस्तू 10% सूट 90 रुपयाला विका, कारण 10% काय झाला? लॉस झाला, बरोबर. त्यानंतर 18.5 रुपये सूट दिल्याने पुस्तकाची किंमत 18.5 रुपयाने कमी होते, तर पुस्तकाची किंमत किती? समजून घ्या आता. म्हणजे एका पुस्तकाच्या किमतीवर 10% सूट दिल्याने पुस्तकाची किंमत 18.5 रुपयाने कमी होते, तर पुस्तकाची किंमत किती? अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. 18.5 रुपयाने कमी म्हणजे 100 रुपयाची वस्तू 90 रुपयाला दिली तर त्यांचं म्हणणं आहे पुस्तकाची किंमत किती, म्हणजे ही खरेदी किंमत आपल्याला काढायची आहे एक्स. पटतंय? मग काय म्हणणं आहे त्यांचं? सूट दिल्याने पुस्तकाची किंमत 18.5 रुपयाने कमी होते, म्हणजे ही जी एक्स किंमत आहे ना, हिची किंमत 18.5 रुपयाने कमी होते. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. करेक्ट आहे. कोणता गुणाकार? तिरकस. कसा? 100 गुणिले एक्स मायनस 18.5 बघा गुणिले बरोबर 90 गुणिले एक्स. करेक्ट आहे. 90 गुणिले एक्स. मग काय करायचं इथं? असं करायचं की 100 आणि एक्सचा गुणाकार 100 एक्स मायनस 100 आणि 18.5चा गुणाकार. तुम्हाला माहिती आहे 18.5 म्हणजे एक घरी इकडे गेलं 185, 10 न गुणलं 1 0 लावून द्या, बरोबर 90 एक्स. करेक्ट आहे. मग काय होणार? हे 90 एक्स तिकडे जाणार, म्हणजे कसं 100 एक्स मायनस 90 एक्स बरोबर 1850.
आता तुम्हाला किंमत कशाची काढायची? 100तनं 90 गेले किती? 100तनं 90 गेले 10x, म्हणजे 10x बरोबर 1850. मग 10 आणि x मध्ये गुणाकाराची क्रिया, x बरोबर 1850 भागिले 10, 0 गेला 0 गेला, x बरोबर किती? 185. पर्याय दुसरा, पर्याय दुसरा. पटतंय? डोक्यात जातंय नक्की? काही डाऊट आहे? नाही. चलायचंय पुढे, चलिए नेक्स्ट. मग 6 नंबर. आता या उदाहरणात आणि या उदाहरणात काय फरक आहे? किंमत 18.5ने कमी झाली म्हणून आपण किती किंमत मानली? एक्स किंमत मानली. पुढं तसं नाहीये. पुढं काय बघा, एका टेबलाची छापील किंमत 7,500, छापील किमतीवर 12% सूट देतो तर किती रुपयास मिळेल? किती रुपयास मिळेल? खूप सोपं आहे. म्हणजे 7,500 100 रुपयाची वस्तू 12% सूट दिली तर 88 रुपयाला मिळेल. 12% लॉस म्हणजेच काय? सूट. मग 7,500 रुपयाची वस्तू किती रुपयाला मिळेल? एक्स रुपयाला. कोणता गुणाकार? तिरकस. मग 7,500 गुणिले 88 भागिले किती? 100. 0 गेला 0 गेला 0 गेला 0 गेला. मग आता 75 आणि 88चा काय करायचा? गुणाकार कसा करणार? वरती 88 खाली 75, 5 8 40 0 डोक्यावरती 4. आपण वेळ घालवतोय तसं करायचं नाही. वर 75 खाली 88, 8 5 40 0 डोक्यावर 4, 8 7 56 4 60. परत 8 न गुणायचं, मग हे 600 जशाला तसे 1 0 देऊन टाका, 0 0 बेरीज करा, 6 6 6 12, म्हणजे किती झालं ते? 12,600, 12,600. आता त्यांचं काय म्हणणं आहे? एका टेबलाची छापील किंमत 7,500 रुपये, 7,500 रुपये छापील किमतीवर 12% सूट देतो तर टेबल किती रुपयास मिळेल? मग 150 रुपये जर छापील किंमत समजली आपण, 12% सूट दिली तर 88, मग 7,500ला एक्स, तिरकस गुणाकार आपण केलाय 7.5 गुणिले 88 भागिले 100, तर उत्तर आलं 75 गुणिले 88, 8 45 0 डोक्यावर 4, 8 7 56 4 60, परत 600, हे आलं 0 0 6 आणि टमाट्यांनो म्हणजे माझंच चुकलंय, हे आले 6, येणार उत्तर 6,600. पर्याय कितवा? पर्याय आहे चौथा, पर्याय आहे चौथा. क्लिअर? काही डाऊट आहे? नाही. चलायचंय पुढे, चलिए नेक्स्ट टाईप 3. काय आता टाईप 3 काय असेल? टाईप 3, टाईप 3 जो आहे तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत. नेक्स्ट म्हणजे सूट कमिशन दलाली याचा पार्ट सेकंड आपण पुढे अपलोड करणार आहोत. खूप खूप धन्यवाद.